जेतवन बुद्धविहार समितीची राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे मागणी, रस्ता व पायऱ्या न केल्यास रास्ता रोकोचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील टोल नाक्याजवळ नव्याने बांधण्यात आलेल्या जेतवन बुद्धविहार पर्यंत जाण्यासाठी आवश्यक असलेला रस्ता व पायऱ्या अद्यापही पूर्ण करण्यात आलेल्या नाहीत. यामुळे भाविकांना विहारात प्रवेश करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात जेतवन बुद्धविहार व्यवस्थापन समिती देऊळघाट यांनी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग बुलढाणा यांच्याकडे निवेदन सादर केले असून संबंधित ठिकाणी रस्ता व पायऱ्यांचे काम तात्काळ हाती घेण्याची मागणी केली आहे. समितीने निवेदनात नमूद केले आहे की याआधी अनेक वेळा विविध अधिकाऱ्यांकडे तसेच कंत्राटदारांकडे लेखी व मौखिक स्वरूपात विनंत्या करण्यात आल्या, मात्र त्या विनंत्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले असून वेळ मारून नेण्याचा प्रकार सुरू आहे. समितीने स्पष्ट शब्दांत इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर विहारापर्यंतचा रस्ता व पायऱ्यांचे काम पूर्ण करण्यात आले नाही तर कायदेशीर मार्गाने टोल नाक्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि त्या आंदोलनातून उद्भवणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यकारी अधिकाऱ्यांवर राहील. भाविकांची गैरसोय आणि धार्मिक ठिकाणाची उपेक्षा थांबवून प्रशासनाने तत्काळ योग्य ती कार्यवाही करावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. निवेदनवर जेतवन बौद्ध विहार अध्यक्ष अमोल जाधव, जनार्दन उकडा, समाधान पाखे, राजरत्न जाधव व भास्कर जाधव इत्यादी मंडळींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
समिती अध्यक्ष अमोल जाधव. आम्ही कंत्राटदाराला पण बऱ्याच वेळेस बुद्धविहारासाठी रस्त्याची मागणी केली असता कोणीही म्हणजे आम्हाला व्यवस्थित उत्तर दिले नाही. आणि या अगोदर आम्ही मेलद्वारे बुलढाणा आणि अकोला बांधकाम सार्वजनिक विभागाला मेलद्वारे आणि वैयक्तिक पत्रव्यवहार करूनसुद्धा 3-4 वेळेस तक्रार दिली असताना कोणीच आम्हाला जसं रस्त्यासाठी बुद्धविहारासाठी रस्ता देत नाही. त्याकरिता आज हे निवेदन देण्यात आले.
त्यांची काय होती, कशामुळे रस्ता देऊ शकत नाही ते?
त्यांचं असं म्हणणं आहे की हा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे आम्ही बुद्धविहाराला रस्ता देऊ शकत नाही. म्हणजे याला काही पर्याय नाही का समजा?
आणि पूर्वी रस्ता कुठून होता?
पूर्वीचा रस्ता आमचा तोच होता. आमचं हे प्रपोजल जवळपास 10 वर्ष अगोदरचं आहे आणि आता कुठं आम्हाला संजूभाऊ गायकवाड यांनी बुद्धविहार तिथं दिलेला आहे. आता आम्हाला रस्त्याची आवश्यकता आहे.
मग हे आत्ता तुम्ही कोणाला निवेदन दिलं?
आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांना दिलेला आहे आणि अकोल्यालासुद्धा मेलद्वारे आणि पत्रव्यवहार केलेला आहे.
याच्यानंतर त्यांनी विचार नाही केला तर आपण काय पुढं का?
त्यांनी जर या विषयावर जर गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आम्ही निवेदनामध्येच असं दिलेलं आहे की देऊळघाट टोलनाक्याजवळ आम्ही रीतसर आणि कायद्याचं पालन करून रास्ता रोको आंदोलन करू.